हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Concerning. कन्सर्निंगचा मराठीत अर्थ संबंधी किंवा विषयी होत आहे. कन्सर्निंगला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिलं वाक्य आहे, I have a question concerning your policy. दुसरा वाक्य आहे, I need more information concerning the meeting. तिसरा वाक्य आहे, The letter was concerning the upcoming election. चौथा वाक्य आहे, We had a discussion concerning the new project. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.